सलामीचं षटक घेऊन आलाय सुगवे टीम कडून
कर.
सुधाकर येतोय गोलंदाजी मार्कवरती.
हॅलो, मी मॅच आहे ना. साहिल दवाखाना
पहिला बॉल या मॅच मधील.
अरे
पहिलाच बॉल, मोठा फटका खेचायचा प्रयत्नात बॅटची कडा घेऊन यष्टीरक्षकाच्या हातामध्ये golden wicket of this match.
हो
Rajat मात्र जातोय मैदानाच्या बाहेर पहिल्याच बॉलवरती डकआउटच्या स्वरूपामध्ये. नवीन बॅट्समन जातोय प्रभात. पहिल्याच बॉलमध्ये डकआउटचा शिकार रजत मैदानाच्या बाहेर जात असताना. सुधाकरचा पहिलाच बॉल कमालीच्या रीतीनं फेकलाय. मोठी सफलता मिळाली आहे ती सुगवे टीमला रजतच्या स्वरूपामध्ये. दुसरा बॉल घेऊन तयार होतोय सुधाकर. सुधाकरचा बॉल बॅकफुटला जाऊन हुक केलाय बॉल, वॅकन एरिया लॉंग लेगला बॉल चाललाय सीमा पार चौकार. काहीतरी असाच प्रयत्न होता रजतचा, परंतु बॅटची हलकीशी कडा घेत यष्टीरक्षकाच्या हातामध्ये बॉल आणि परतीचा प्रवास करावा लागला होता. प्रभातनं मात्र चांगल्या रीतीनं फटका खेचलाय. 4 धावा मिळतील धावफलकावरती. धाब्याचा श्री गणेशा. तिसरा बॉल शरीर यष्टीवरती जोरात आदळतोय. रनआउटची संधी होती आणि ती गमावली आहे. इथे मिळते ती एक रन, पण त्या लेग बाईच्या स्वरूपामध्ये, लेग बाईच्या स्वरूपामध्ये एक रन इथे ऍड होईल. एकच्या मदतीनं 5 धावा धावफलकावरती. मागील मॅच मध्ये मंगेशने चांगली बॅटिंग केली होती. या मॅच मध्ये देखील तशीच अपेक्षा. तिसरा बॉल बॅकफुटला जाऊन कट करायचा होता, नाही ते फसलाय खऱ्या अर्थानं. क्षेत्ररक्षकानं पकडले कॅच आणि सलामीच्या जोडीला बाद करण्यात यशस्वी झालाय सुधाकर हा गोलंदाज. नवीन बॅट्समन जातो अजय. धावसंख्या आहे ती 5.
VR Shelu आणि त्यांच्या विरोधामध्ये श्री समर्थ सुगवे ही मॅच आपण पाहतोय. सुधाकरचा बॉल आल्या आल्या मोठा फटका मिड विकेटला, एक टप्पा अखेर बॉल जाईल सीमापार चौकार. 9 धावा धाव फलकावरती. जसा प्रभात बॅटिंग वरती गेला त्यानं देखील गेल्या गेल्या चौकार मारला आणि त्यानंतर बॅट्समन अजय देखील त्याच पद्धतीनं पहिल्याच बॉलवरती चौकार ठोकत असताना धावसंख्या आहे ती 9. बॉल संपले त्या षटकातील 5 अंतिम एक बॉलचा खेळ बाकी. शेवटचा बॉल, ऍक्शन रिप्ले, दमदार फटका आहे, प्रॉपर टायमिंग आहे, क्षेत्ररक्षक धावतोय परंतु त्याच्या आवाक्याच्या बाहेर लगातारचा दुसरा चौकार. एका षटकामध्ये धावा जमवला शेलू टीमला बॅटिंग करत असताना VR Shelu पोहोचलाय तो 13 या धावसंख्येवरती.
साहिल आहे तो आपला सलूनवाला.
13 धावा धाव फलकावरती एका षटकाच्या समाप्तीनंतर. शैलेश आलाय गोलंदाजी मार्कवरती, क्रमांक दुसरा आणि मिडल ऑर्डरचं षटक. On strike batsman Prabhat, non strike एंडवरती 2 बॉलमध्ये 2 चौकार खऱ्या अर्थानं मारलेत ते अजयनं. अजयास्पद कामगिरी करतोय मैदानाच्या आतमध्ये. लवकर बाद झाला रजित आणि त्यानंतर त्याच्या पाठोपाठ मंगेश देखील बाद झाला आणि मिडल ऑर्डरची कमान सांभाळली ती अजयनं. 3 ओव्हरच्या मॅच मध्ये 13 धावा आहेत पहिल्या षटकात, दुसऱ्या षटकाला झाली आहे सुरुवात.
थोडं बरं वाटायचं ना.
शैलेशचा पहिलाच बॉल, मोठा फटका, लॉफ्टेड स्ट्रोक, चेंडू हवेमध्ये, जज करतोय सचिन, कमालीची कॅच पकडली आहे. फलंदाज इथे आणखी एक बाद. Prabhat back to the dugout.
मगाशी खेळते ना, थोडंसं टायमिंग भेटतो ना, असं घेतोय. ही पण भेटते ती, पण थांबला तो.
तिसरा फलंदाज इथे बाद होतोय 13 या धावसंख्येवरती. पहिल्याच बॉलमध्ये मोठा फटका खेचायचा प्रयत्न.
शैलेशनं पहिल्याच बॉलवरती सफलता अर्जित केली. दुसरा बॉल धीम्या गतीनं पॅडवरती आदळलाय. अपील मागितले अंपायरकडे, रनआउटची संधी देखील होती. इथे लेग बायच्या स्वरूपात अंपायर मिलिंदजी कोलंबे सांगत असताना एक अतिरिक्त धाव तुम्ही धावफलकावरती जोडा. या एकच्या मदतीनं धावसंख्या जाऊन पोहोचते ती 14 या धावसंख्येवरती. दोन बॉल चांगल्या रीतीने हाताळलेत गोलंदाज शैलेशनं.
ते तिकडे येतील बघ म्हणजे.
दुसरा षटक प्रगतीपथावरती. दुसऱ्या षटकाचा खेळ आपण पाहतोय, पूर्वार्धाचा खेळ. धावसंख्या 14 या अंकावरती. तिसरा ball dancing down the wicket, पुढे जाऊन मोठा फटका खेचायचा प्रयत्न. इथे मात्र कमालीचा बॉल हाताळलाय. डॉट बॉलची होते सांगता, डॉट बॉलला धावसंख्या स्थिर राहील ती 14 या धावसंख्येवरती. इथे देखील कमालीचा बॉल वेगावरती स्वार झालाय. गुड लेंथ स्पॉटवरती बॉल फेकला वेगानं. आणखी एक डॉट बॉल. कमालीची गोलंदाजी. दोन लगातारचे डॉट बॉल तुम्ही मैदानाच्या आतमध्ये पाहताय. अजयनं दोन लगातारचे चौकार मारले आणि त्यानंतर त्याला थांबवण्याचं काम केलं शैलेशनं. 4 बॉल फेकलेत, धावा खर्च केले तर फक्त आणि फक्त एक. 14 धाब्यांवरती, 14 धावा धावफलकावरती, एक तेही लेग बाईच्या स्वरूपामध्ये एक धाव मिळाली आहे. चांगली गोलंदाजी. इथे मोठा फटका, क्षेत्ररक्षक आहे. महत्वाचा धक्का बसण्याची दाट शक्यता आणि कोणतीही चुकी न करता इथे फलंदाजाला पाठवलंय माघारी. टिपला अविस्मरणीय झेल आणि ते फलंदाजाचा आणखी एक संपतोय खेळ. एकच धाव खर्च केले तीही लेग बाईच्या स्वरूपामध्ये गोलंदाज शैलेशनं कमबॅक करून दिलं या मॅच मध्ये सुगवे टीमला. आजच्या दिवसाचा विचार केला तर धावा डिफेंड झाल्या नाहीयेत आणि तरी सुद्धा त्यांच्या वाट्याला सर्वप्रथम गोलंदाजी आली आणि त्यानंतर पहिल्या षटकात 13 धावा आल्यानंतर शैलेशनं काय गोलंदाजी केली. नवीन बॅट्समन दीपक जातोय मैदानाच्या आतमध्ये.
त्याला आवड झालं ना पण खेळणार आहे, उचलणार आहे.
PR Shelu थोडासा अडचणीत आहे. 14 धावा आहेत धावफलकावरती. अंतिम बॉल या षटकातील, एकच धाव खर्च केले, 2 सफलता अर्जित केल्यात. शैलेशचा अंतिम बॉल अगदी यष्ट्यांच्या जवळून गेला. आणखी एक निर्धाव बॉल फेकत असताना कमालीची गोलंदाजी, एकच धाव खर्च केला आणि 2 विकेट मिळवल्या. तीही लेग बायच्या स्वरूपामध्ये एक धाव.
त्या हाती
ते काय?
मेडन.
2 षटकांमध्ये धावा आहेत ते 14. मेडन षटक हाताळलं एका अर्थी गोलंदाज शैलेशनं कमालीचं षटक. 2 विकेट देत कमालीचा स्पेल कमबॅक करून दिलं. 13 धावा होत्या पहिल्या षटकामध्ये. महत्वाचे धक्के दिले. अजयला देखील त्यानं बाद केलं. त्यानंतर प्रभातला देखील बाद केलं. कमालीची गोलंदाजी. तिसरं षटक प्रगतीपथावरती, गोलंदाजी मार्कवरती
गणेश.
गणेश आलाय गोलंदाजी मार्कवरती. अंतिम षटकाला सुरुवात होते या सत्रातील. पहिलाच बॉल हाफ ट्रॅकर इथे पुन्हा एकदा लेग बाईटच्या स्वरूपामध्ये एक धाव धावफलकावरती जोडली जाईल. एकच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचली ती 15 या धावसंख्येवरती. चांगली गोलंदाजी चालू आहे मैदानाच्या आतमध्ये सुगवे टीमच्या माध्यमातून तुम्ही पाहताय. 15 धावा आहेत, अजून 5 बॉलचा खेळ बाकी आहे. कितीपर्यंत रोखलं जाईल शेलू टीमला यावरती देखील लक्ष आहे. VR Shelu आणि त्यांच्या विरोधात श्री समर्थ सुगवे या दोन संघादरम्यानची मॅच. रोखल्या अद्याप तरी VR Shelu संघाला टीम सुगवेनं. इथे देखील बॅटची कडा, क्षेत्ररक्षक आहे, चांगली जजमेंट, चांगली फिल्डिंग. एक रन मिळेल. एकच्या मदतीने धावसंख्या 16 या धावसंख्येवरती. अंतिम 4 बॉलचा खेळ बाकी आहे. अंतिम 4 बॉलचा खेळ बाकी. इथे देखील डॉट बॉल. कमालीची गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये. थांबून ठेवल्या खऱ्या अर्थानं शेलू टीमला या गोलंदाजीनं. शैलेशनं कमबॅक करून दिला आणि त्याच्याच पावलावरती पाऊल ठेवून गोलंदाजी साकारत असताना गोलंदाज गणेश. 3 बॉलमध्ये एकच धाव खर्च केले गणेशनं देखील. इथे देखील खोलात टाकलेला बॉल वेगानं यष्टीरक्षकाच्या हातामध्ये चोखरित्या कामगिरी पार पडत असताना मागे यष्टीरक्षक इथे येतो. आणखी एक डॉट बॉल. डॉट बॉलनं धावसंख्या स्थिर राहील ती 15 या धावसंख्येवरती. अंतिम 2 बॉलचा खेळ बाकी आहे. इथे देखील डॉट बॉल. अंतिम एक बॉलचा आता खेळ बाकी. धावसंख्या आहे ती 15.
16.
धावसंख्या आहे ती 16, माफ करा. 16 धावा धावफलकावरती.
आणखी एक dot ball. What a spell. दोन लगातारचे घातक स्पेल हाताळले आणि त्यानंतर थांबून ठेवलं शेलू टीमला. धावसंख्या आहे ती धावफलकावरती फक्त आणि फक्त 16 येणारे. 18 बॉल 17ची गरज आहे ती सुगवे टीमला.
18 बॉल.
18 बॉल आणि 17ची गरज आहे. चला लगेच मैदानाच्या बाहेर या सुगवे संघ आणि सलामीची जोडी देखील लगेच पाठवा. 18 बॉल आणि आता 17 धावसंख्येची गरज आहे. माफक असं आव्हान आहे. छोट्या लक्षाचा पाठलाग करायचा तर सुगवे टीमला. श्री समर्थ सुगवे आणि त्यांच्या विरोधात VR Shelu अशी मॅच आपण पाहतोय.
सलामीची जोडी सचिन आणि त्याच्या समूहामध्ये शैलेश मैदानाच्या दाखल झालाय. 18 बॉल आणि 17 धावसंख्येची गरज आहे. लो स्कोरिंग मॅच आपल्या समोर येते.
शैलेश सचिन. हॅलो, ग्राउंडवर आहे.
पहिलाच बॉल आडव्या बॅटनं सर्वात मोठा षटकार पाठवलाय बॉल मिड विकेटला. बिग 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 हिट षटकार.
बॉलर. हॅलो.
6 धावा धाव फलकावरती.
हे करतोय.
लांबच लांब पाठवला ball out of the park crowd मध्ये. षटकारानं धावसंख्या 6 या अंकावरती.
इथे याच ग्राउंड.
पहिल्याच बॉलवरती ठोकलाय मोठा षटकार बॅट्समन शैलेशनं.
त्याच्यामुळे काहीच करत दोघांचं.
पार षटकार आणि त्यानंतर कमबॅक करत असताना लगेच दुसरा बॉल चांगल्या रीतीने केला अलॉंग the carpet. काऊ कॉर्नरला बॉल तिथे मात्र मिळते फक्त आणि फक्त एक एकच्या मदतीने 7 धावा धावफलकावरती. 3 बॉलमध्ये 7 पर्यंत पोहोचलाय. साईदादा मसने आणि त्यांच्या समूहामध्ये अविनाशजी तरे यांना मी विनंती करतोय की आपण व्यासपीठावरती आसन असावं. या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं देखील सहर्ष स्वागत. इथे देखील इनफिल्डच्या वरून चांगला फटका आहे सचिनचा. क्षेत्ररक्षक धावतायत चेंडू मागे आणि चांगली फिल्डिंग प्रभातची. इथे तोपर्यंत मिळतील धावा 2. 2च्या मदतीने 9 पर्यंत पोहोचलाय तो श्री समर्थ सुगवे संघ. आता 8 धावसंख्येची गरज आहे.
लाईन किती?
बॉल संपले त्या षटकातील 4. 9 धावा धावफलकावरती. 17चा पाठलाग करायचा आहे. माफक असं आव्हान आहे. Low scoring match. स्लॉटमध्ये बॉल इनफिल्डच्या वरून समोरच्या दिशेनं straight on the drive side screen वरती बॉल आदळतोय. सीमा पार चौकार. 13 धावा धावफलकावरती. 4ची इथून अपेक्षा आहे. 4ची आवश्यकता.
इथे देखील चांगला फटका कव्हरच्या रिजन मध्ये आणि इथे मात्र मिस फिल्डिंग, बॉल जाईल सीमा पार. सामना जिंकलाय तो पहिल्या षटकामध्ये तो श्री समर्थ सुगवे टीमनं. अंतिम सामना आपल्या समोरील आजच्या दिवसातील श्री समर्थ सुगवे आणि त्यांच्या विरोधामध्ये अंबरपाडा. दोन्ही टीमचे कॅप्टन टॉस करून घेऊया. प्लेअर ऑफ the match आणि त्यानंतर साईदादा मसने आणि आदरणीय श्री अविनाशजी तरे यांना मी विनंती करतोय की आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचंय.
महावितरणाच्या स्पर्धेमध्ये रनिंगमध्ये गोल्ड मेडल भेटलं साई सरांना. त्यांना बोलो काही
महावितरणच्या.
रनिंगमध्ये, रनिंग स्पर्धेमध्ये.
महावितरण.